म्हणजे हे गुजरातून म्हशी आणलेले आहेत.
म्हशी गुजरातून आणलेले आहे.
आणि आपलं गाव कोणतं?
राहते.
राठी. एक लाख वीस हजार. आणि काय लिचा?
तिचा एक दहा.
एक दहा.
ते एका टाइमला सहा सात असे देतेस.
म्हणजे सहा सात सहा सात म्हणजे दोन टाइम.
एक टाइमचे समजा दोन टाइमचे चौदा.
पण मुर्रा आहे समजा.
हो, सगळे मुर तिच्या तेच कमी जास्त समजा एक पाच दहा हजार कमी जास्त सगळे.
हिच हिचा काय रेट आहे? म्हणजे हे जे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका ब्लॉग मध्ये. आज आपण आलेलो आहोत मित्रांनो नांदेड मधील सर्वात मोठा जे म्हशीचा बाजार भरतो तो आठवडी बाजार असतो, जे की फक्त रविवारी भरत असतो. या बाजारामधली सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओला एंड पर्यंत बघा आणि मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हा बेल आयकॉन आहे त्याला ऑल मध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा व्हिडिओ. Let's go.
नमस्कार मामा, काय कुठून आले आपण?
नमस्कार. गुजरात.
गुजरातून.
हम्म.
आणि म्हणजे हे गुजरातून म्हशी आणलेले आहेत.
म्हशी गुजरातून आणलेले आहे.
आणि आपलं गाव कोणतं?
राहते.
राठी. काय कोणती कोणती आहे म्हशी?
जाफर.
जाफर म्हैस आहे.
हम्म.
काय हिचा रेट काय?
दोन दोन लाख.
दोन लाख.
हम्म.
दोन लाख रुपये रेट.
हा.
आणि काय किती दूध किती देते?
आठ आठ देते सोळा.
आठ लिटर. म्हणजे सकाळी आठ लिटर, संध्याकाळी आठ लिटर, तसे सोळा लिटर दूध देते.
हा, संध्याकाळी. हा.
आणि किती वेळा नाही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. आणि रेट जे आहे ते फिक्स आहे का कमी जास्त करताय?
कमी जास्त होते ना. हा.
कोण कोणतं गाव म्हणले आपलं?
राहते.
राठी. आता हे जे नांदेडमधला हे जे बाजार आहे, या बाजारामध्येच येता का दुसऱ्या पण बाजारात जातात?
नाही, याच बाजारात.
फक्त रविवारचा ह्या बाजारात येत समजा. आणि हे बाजार काय टायमिंग काय बाजारची?
आठ आठ ते संध्याकाळी चार वाजता नंतर.
म्हणजे संध्याकाळी चार वाजेपर्यंत भरते हे बाजार. तर या बाजाराव्यतिरिक्त जर समजा तुम्हाला फोन करून जरी जर विकत वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता का?
हा. हो.
एकदा मोबाईल नंबर सांगून टाका.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस एकोणसाठ तेहतीस.
हां हां. बाजारामध्ये आता समोर आल्या आणि या ठिकाणी पण बघू शकता की बे- हे म्हैस जी आहे. अं, नमस्कार मित्रा, कोणतं गाव कोणतं आपलं?
नमस्कार. बाचोटी.
बाचोटी. आणि ही कोणती म्हैस आहे?
हे गावरान गुजर.
गावरान गुजर. आणि काय हिचं समजा रेट काय आहे?
हिची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये रेट आहे.
हो, सहा दिवस झालं इल्ली आहे.
हे तिचंच आहे का?
हो, सहा दिवस झालं, तीन थानाला चार लिटर गॅरंटी.
चार लिटर तिचं.
हो, दोन टाईमचा दोन टाईमचा आठ लिटर.
चार लिटर किती टाइम? दोन टाइम. दोन टाइम चार लिटर.
हो,
आणि समजा विकायचं असेल तर
ते ते कमी जास्त करून हे करायचे.
काय रेट काय म्हणलं?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार.
हो,
काय कोणतं गाव आपलं?
बाचोटी.
बाचोटी.
हो, कंधार भजे.
याच बाजारात जाता का दुसऱ्या पण बाजारात जाता?
हा, दुसऱ्या पण लोहा, नायगाव, जाम.
कॉन्टॅक्ट नंबर सांग.
हो, नव्याण्णव साठ झिरो पाच एकोणनव्वद बावीस.
नमस्कार दादा, काय कोण्या गावचे आपण?
हां बोला. शिकाची वाडी.
बरं बरं. आणि हे जे म्हशी आहेत ते सगळे आपले आहेत का?
हो.
किती आहेत म्हशी?
आठ नऊ हजार.
कोणत्या कोणत्या प्रजाती आहेत म्हणले आपल्याकडे?
मुरा, गावरान, गुजर.
बरं. आणि याचे रेट कशा प्रकारे असतात?
म्हैस बघून आता.
आता जसं उदाहरणार्थ ही म्हैस आहे, ही कोणती आहे?
हे मुरा होय.
ही मुरा.
हां.
काय हिचा रेट काय?
एकवीस.
एक लाख वीस हजार.
हां.
आणि काय दूध किती देते?
दूध पाच पाच देते.
पाच, सकाळ पाच संध्याकाळ पाच.
हां, दहा लिटर दोन टाईमचं.
आणि रेट काय म्हणले याचा?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. म्हणजे हे जे रेट असतं ते फिक्स का कमी जास्त पण होते?
कमी जास्त होते.
म्हणजे बैठकीला बसले कमी जास्त होते.
हा बैठक कमी जास्त होते.
बरं. अजून कोणते कोणते आहेत म्हणजे? ही ही कोणती आहे?
तिचा एक दहा मुराच होईल.
ही पण मुर्रा आहे समजा.
हो.
ही एक दहा.
एक दहा.
आणि ही जे आधी म्हणल्या होत्या एक वीसची, ही किती आहे?
एक वीस. हा, ते दुसरे नाही बघा.
नाही दुसऱ्या नाही.
आणि दाताला सहा आहे.
बरं. आणि हे दातानुसार असते का?
हा, दाता विचार राहते. कवळी आहे ना, प्युअर मुरा होय.
हम्म. आणि ही समोरची, एक मिनिट या दादा.
ते गावरान आहे.
पण ही वाली गावरान आहे काय?
हा, गावरान. हा,
आणि ही किती देते दूध?
हिनं चार चार देते, आठ लिटर देते दोन टाइमचं.
चार. आणि हिचं काय रेट काय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. आणि ती समोरची?
ते गावरान आहे.
ती गावरान, ही पण ही पण.
हो, दोन्ही गावरान गावरान.
बरं
दे दुसऱ्या बाजारावर आणतात, ह्या बाजारला ऐकतात.
बरं. आणि समजा तुम्हाला फोन वगैरे करून जर कॉन्टॅक्ट करायचं असलं तर मोबाईल नंबर सांगा.
हा, देऊत की. सत्याऐंशी सहासष्ट झिरो सत्त्याण्णव झिरो ऐंशी.
हां. तर मित्रांनो, या बाजारामध्ये समोर आल्या तुम्ही बघायलाच किती वेगवेगळ्या ती जी आहे या म्हशीची, ते सर्व या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळाली. अजून समोर आल्या तिथं हे व्यापारी आहेत. नमस्कार दादा, कोण्या गावचे आपण?
नमस्कार नमस्कार. कुरळवाडीचे.
कोळेवाडीचे. आणि हे जे बाजार आहे, बाजारामध्ये कोणते कोणते म्हशी आणले आपण?
मुरा हात, जापर हात.
हा,
हो, मुरा आहे, मुरा आहे.
मुरा. आणि हे किती देते दूध? किती देते?
हे पाच लिटर.
पाच लिटर.
हो.
आणि काय समजा किती वेळा नाही?
हे दुसरी आहे.
दुसऱ्या नाही. आणि काय रेट काय राहील हिचा?
तिचा एक दहा.
एक दहा.
हो.
आणि समजा कमी जास्त होऊन जाईल बैठकीत.
हो, कमी जास्त होते.
बरं. आणि आता ह्याच बाजारात येतं का दुसऱ्या पण बाजारात जाता?
नाही, याय बाजाराचा कुठेही जाता आम्ही.
कोण्या कोण्या जाता तरी?
परभणीला जाता, नायगावला जाता.
हा, बरं. मित्रांनो, भरपूर प्रकारचे जे व्यापारी आहेत तिथं विक्रीसाठी आलेले आहेत. जसं इथं पण पाहू शकता की नमस्कार दादा, कोण्या गावाहून आले आपण?
नमस्कार नमस्कार. वाडी पुयड.
आणि हे हे म्हशी आपल्या आहेत का सगळ्या?
हो, सगळे आपलेच आहेत, गाडीच आहे पूर्ण.
आणि हे कोणत्या कोणत्या प्रजातीचे आहेत म्हशी?
हे मुर्रा जातीचे आहेत अजून.
हा, अजून म्हणजे सगळ्या मुर्राच आणल्या का?
अजून मुर्राच आहेत सगळ्या. हो हो, मुर्राच आणलेले.
बरोबर. म्हणजे मुर्राच असतात, दुसरे पण आहेत आपल्याकडे?
हो, दुसरे आहेत पण यावेळी जाफर, मुर्रा सगळ्या प्रकारचे आहेत आपल्यापाशी म्हशी.
हा, बरं. आता ही जे सुरुवातीची ही एक नंबरची दिसाली म्हैस, हा, ही पण मुर्रा आहे समजा.
हां. हो, मुर्राच सगळे पूर्ण मुर्राच आहेत.
आणि काय काय रेट काय हिचा?
अच्छा, रेट एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस.
हो.
आणि काय सम किती वेळा नाही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही.
हा.
आणि किती दूध किती देते?
ते एका टाइमला सहा सात असे देते सर.
ते सहा सात सहा सात म्हणजे दोन टाइम
एक टाइमचे समजा दोन टाइमचे चौदा लिटर.
दोन एक पंचवीस.
हिचं एक पंचवीस. हो.
कमी जास्त होते का?
हो, पाच दहा हजार कमी होतील समजा.
बरं. आणि ही पण मुर्रा आहे समजा.
हो, सगळ्या मुर्रा.
हिचा काय रेट
तिथं तेच कमी जास्त समजा एक पाच दहा हजार कमी जास्त सगळ्याचे सार हा हो, सारख्या रेंजच्याच आहेत पूर्ण.
म्हणजे हे जे म्हशी आहेत ते जवळपास सेम सारख्याच आहेत रेंजच्या. बाजारामध्ये विकता का बाहेर पण जाता कुठं?
नाही, घरून काय विकतात, गरीब व्यापारी येतात का कोणी घरगुती.
म्हणजे कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही विक्री करू शकता.
हा, सगळ्या सगळ्या हो.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सत्तर चौऱ्याऐंशी.
तर मित्रांनो, ह्या बाजारामध्ये सर्वात महाग जे म्हैस आहे ते आपल्याला पाठीमागं ही जी दिसाली ती बघायला मिळाली. आणि बघू शकता साईजमध्ये पण किती मोठ्या साईजमध्ये आहे. आणि कोणती प्रजाती आहे?
जाफर आहे, जाफर.
जाफर. आणि हे किती वेळ आहे?
दुसऱ्यान.
दुसऱ्या. काय रेट काय ठरला याचा?
तीन लाख अकरा.
तीन लाख अकरा हजार.